बदलापूरमध्ये स्त्रियांच्या आरोग्याविषयी मार्गदर्शन शिबिर आयोजन करण्यात आलं होतं. संवेग फाउंडेशनच्या वतीने हे शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. मांजर्लीतील पाटील बँक्वेट या ठिकाणी हे शिबिर पार पडलं. संवेग फाउंडेशनचे संस्थापक श्रीधर पाटील आणि अध्यक्ष स्वप्ना पाटील यांनी या शिबिराचं आयोजन केलं होतं. दैनंदिन जीवनात आपलं कुटुंब आणि नोकरीचा सांभाळ करताना महिला आपल्या आरोग्याकडे दुर्लक्ष करतात आणि त्या आजाराचं प्रमाण वाढल्यानंतर महिलांना ही गोष्ट लक्षात येते. त्यामुळे वेळीच योग्य काळजी घेत आपल्या आरोग्यावर कशा प्रकारे मात करता येईल यावर शिबिर आयोजित करण्यात आलं होतं.
संवेग फाउंडेशनच्या वतीने आम्ही विविध कार्यक्रम करत असतो आरोग्यावर, म्हणजे आरोग्य शिबिर वगैरे लावत असतो आम्ही किंवा आता संवेग फाउंडेशनची पॅथॉलॉजी आहे ती माफक दरामध्ये आपण ब्लड चेक करून देत असतो.
जे जे रुग्णालयातील स्त्रीरोग तज्ज्ञ प्राचार्य डॉक्टर राजश्री कटके यांनी उपस्थित महिलांना विविध आजारांवर मार्गदर्शन केलं. यावेळी मासिक पाळीपासून विविध कर्करोगाचे प्रकार आणि स्त्रियांच्या आजारांविषयी माहिती डॉक्टर राजश्री कटके यांनी महिलांना दिली.
वेगवेगळे कॅम्प्स आपण या वेळ दरवेळेला घेतो आणि व्याख्यानसुद्धा घेतो. त्याचप्रकारे आपण आता महिलांचं आरोग्य हा विषय घेऊन एक कॅम्प केलेला, म्हणजे एक व्याख्यान आणि मार्गदर्शन केलं घेतलेलं आहे.
तसेच यापैकी एखादा आजार उद्भवल्यास कशाप्रकारे काळजी घ्यावी याबाबत मार्गदर्शन सुद्धा केलं.
तर त्यामध्ये मा आजकालच्या महिलांमध्ये जो अवेअरनेस कमी आहे स्वतःच्या हेल्थबद्दल, म्हणजे ते सगळं पूर्ण कुटुंब बघत असतात, मुलांचं सगळ्यांचं बघत असतात आणि पुरुषाच्या बरोबरीने काम करत असताना त्यांना आता म्हणजे घर, ऑफिस हे सगळ्या दोन्ही कसरती त्या करत असताना त्या स्वतःकडे दुर्लक्ष करत असतात.
बदलापुरात सात डिसेंबर रोजी हे शिबिर पार पडलं. यावेळी संवेग फाउंडेशनचे अध्यक्ष स्वप्ना पाटील, श्रीधर पाटील यांच्यासह परिसरातील महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
त्याबद्दल एक अवेअरनेस आणि त्यांचे जे काही महिलांचे पर्सनल आजार असतात त्याच्यावर त्या कमी भाष्य करतात आणि त्यांची लक्षणं त्यांना माहिती अस नसतात. बऱ्याच वेळेला आमच्या संवेग फाउंडेशनकडे अशाही महिला येतात का त्यांना तिसऱ्या स्टेजचा, चौथ्या स्टेजचा कॅन्सर झालेलं असतं आणि मग आमच्याकडून जेवढी मदत होऊ शकते तेवढी आम्ही करत असतो. पण त्याच्यासाठी पूर्ण अवेअरनेस यावी त्यासाठी आम्ही हा एक कार्यक्रमाचं आयोजन केलेलं होतं आणि या कार्यक्रमामध्ये मॅडम म्हणजे डॉक्टरांनी खूप चांगलं असं मार्गदर्शन केलेलं आहे. डॉक्टर या जे जे रुग्णालयाच्या गायनॅक आहेत आणि त्यांना खूप पुरस्कार वगैरे मिळाले आहेत आणि त्यामुळे आम्हाला त्यांच्याकडून खूप चांगलं असं मार्गदर्शन या ठिकाणी मिळालं आहे आणि खूप महिलांचे प्रश्न होते आणि त्यांच्या समस्यांचं निवारण या ठिकाणी झालेलं आहे.
स्त्रियांना ब सांगितलं की म्हणजे कुठलाही आजार झाला, काही झालं तर तुम्ही मुळात घाबरू नका, कारण आज विज्ञानाने फार मोठी प्रगती केली आहे. शासनाचे फार चांगले उपक्रम आहेत की ज्याच्यामध्ये आपण शासनातर्फे त्यांना म्हणजे मोठ्या आरोग्य योजना आहेत, सेंटरच्या आहेत, स्टेटच्या आरोग्य योजना आहेत, तर त्या ह्या सगळ्या पेशंटला आपल्याला मदत करता येते. आणि मला असं वाटतं की ह्या प्रोग्रामद्वारे आम्ही त्यांचं थोडं समाधान करू शकलो आणि त्याही त्यांच्या मैत्रिणींना आणि प्रमुख स्त्रियांना त्या जाऊन सांगतील आणि त्याचं प्रबोधन करतील अशी एक इच्छा व्यक्त करते.